ठाणे जिल्हा क्रीडा अधिकारी व ठाणे महानगरपालिका क्रीडा अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली सुब्रतो मुखर्जी स्पर्धा ठाणे जिल्ह्यातील मुंब्रा येथील मौलाना अब्दुल कलाम आझाद स्टेडियम येथे 7 जुलै रोजी प्रचंड उत्साहात सुरू झाला. बाद पद्धतीने खेळल्या जाणाऱ्या या स्पर्धेत ठाण्यातील वेगवेगळ्या शाळांमधील मुलांच्या गटात 17 वर्षाखालील मुले 32 संघ, मुलींच्या गटात 11 संघ व 15 वर्षाखालील मुले 31 संघ अशा एकूण 74 संघांनी या स्पर्धेत भाग घेतला आहे. नवीन शैक्षणिक वर्ष 2025-26 या वर्षातील पहिलीच क्रीडा स्पर्धा विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देणारी ठरेल, अशी प्रतिक्रिया श्री प्रमोद वाघमोडे यांनी उद्घाटन प्रसंगी मार्गदर्शन करताना दिली. क्रीडा समन्वयक श्री शंकर परकडे यांच्या उपस्थितीत उद्घाटन मुंबई विभाग संपर्क प्रमुख तथा जिल्हाध्यक्ष, ठाणे, महाराष्ट्र राज्य क्रीडा व शारीरिक शिक्षण शिक्षक महासंघाचे श्री प्रमोद वाघमोडे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून पार पडले. क्रीडा शिक्षक श्री नामदेव पाटील, अखिल गावडे, अनवर खान, फुटबॉल प्रशिक्षक आतिफ शेख, स्पर्धा सहाय्यक सौ सीमा शिंदे व अनेक शाळांमधील क्रीडा शिक्षक तसेच फुटबॉल प्रशिक्षक उपस्थित होते. सदरची स्पर्धा ही जिल्हा क्रीडा अधिकारी ठाणे सौ सुवर्णा बारटक्के तसेच ठाणे महानगर क्रीडा उपायुक्त सौ मिनल पालांडे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली पार पडत आहे. ब्युरो रिपोर्ट, ठाणे, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.